Saguna Regenerative Technique म्हणजे जमिनीवर नांगरणीचे, कुळवणीचे, चिखलणीचे अत्याचार न करता शेती पिकवायची पद्धत.
मोजता येत नाही मापाने मापाने, एवढे वैभव दिले या पांडुरंगाने.
आज आपली जमीन भूमाता जी आहे ती अत्यंत दुःखी आहे, अत्यंत अशक्त आहे. भूमाता जर आपली सशक्त झाली, भूमाता जर आनंदी झाली तर त्या भूमातेवर बागडणारा, खेळणारा आणि तिथे काहीतरी प्रवृत्ती करणारा शेतकरी सुद्धा आनंदी होईल. शेतकरी जर आनंद झाला आणि तो आत्मविश्वासू झाला तर त्याचे सगळे प्रश्न तोच सोडवू शकेल.
SRT म्हणजे आनंदी शेतकरी.
SRT म्हणजे सशक्त भूमाता.
म्हणून मी म्हणतोय की SRT म्हणजेच माझं जीवन.
हे याच्यामुळं एवढा आनंद वाटतो. हे जर सगळे महिला जर केलं तर सगळे आनंदी होतील.
घरातील सगळी मंडळी आनंदाने शेती करायला लागली आणि जी लोक शेती सोडून परांगत झाली होती, देशी भागात गेली होती, ती आता निश्चितच शेतीकडे वळालेली आहे आणि त्यांची मुलं बाळं पण म्हणतात,
लगीन करीन तर SRT शेतकऱ्याशीच.
मोजता येत नाही मापाने मापाने, एवढे वैभव दिले या पांडुरंगाने.
या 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 छान छान बसूया आपण, चहा वगैरे घेऊ. काय म्हणता, कसं काय सगळं पिकं वगैरे सगळे छान आहेत?
आता यंदा पाऊस पाणी सगळं चांगलं, व्यवस्थित पिकं चांगली आहेत.
पण कालचा पाऊस,
आता जो जास्तीचा पाऊस होतोय, आपले SRT चे शेत त्याच्यामध्ये मस्त वाचतायत जास्त.
हा. First class. SRT मध्ये सगळ्यात महत्वाचं काय होतं की भूमाता आनंदी होते, ज्याच्यामध्ये गांडूळ येतात, सूक्ष्मजीवांची संख्या वाढते, जमीन सुगंधी होते. शेती पिकवताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी आनंदी आणि आत्मविश्वासू होतो.
असं म्हणतात की SRT हे शून्यमशागत तंत्रज्ञान आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये मशागतच करायची नाही. पण शास्त्र असं सांगतं की हे शून्यमशागत नाही आहे, हे निरंतर मशागतीचं शास्त्र आहे. ते कसं, आज आपण लोखंडी नांगर किंवा लाकडी नांगराने जमिनीची नांगरणी करतो, पण निसर्गाचा जो नांगर आहे तो तुम्हाला माहिती आहे का? तो नांगर आहे सूक्ष्मजीवांचा नांगर, तो नांगर आहे गांडुळांचा नांगर, तो नांगर आहे बुरशांचा नांगर. आणि ही जीवाणूसृष्टी जी आहे ही आपल्या जमिनीची निरंतर मशागत करत असते.
पिकाची प्रत्येक पिकाची मुळं तिथेच कुजवतो आणि जमीन नांगरत नाही, तर तिथे लागणारं अन्न ते तिथेच तयार होत असतं. मग माझं पिकच जर मागणी करत नाही तर मी कशाला सेंद्रिय पदार्थ वेगळा टाकू किंवा रासायनिक खत वेगळा टाकू, यासाठी मी कशाला खर्च घेऊन कशाला माझा वेळ देऊ सर? आणि ते ऑटोमॅटिकच त्या SRT मध्ये सगळं काही आहे आणि ते मिळते माझ्या पिकाला.
SRT तंत्र हे तीन तत्वांवरती अवलंबलेलं आहे.
पहिलं म्हणजे जमीन नांगरायची नाही. दुसरं म्हणजे अगोदरच्या पिकाची मुळं किंवा तणांची मुळं ही जमिनीला जागेलाच कुजवायची, त्याच्यापासून खत निर्मिती करायची. आणि तिसरी तिसरं तत्व जे आहे ते म्हणजे पिकांची फेरपालट करायची.
ही जमीन दोन हजार चौदापर्यंत पूर्ण पडीत होती, म्हणजे इथं कुठल्याही प्रकारचं तणसुद्धा उगत नव्हतं. आणि ही जमीन रोडला असल्यामुळे मला सर्व आजूबाजूच्या बत्तीस खेड्याचे शेतकरी हसायचे मला. तर ह्या क्षेत्रामध्ये माझ्या तेहतीस गुंठे क्षेत्र आहे मक्काचं आहे, परंतु इथे अठरा हजार झाडं आहे मक्काचे आणि इथं चाळीस पन्नास क्विंटलच्या आसपास ॲव्हरेज मिळतं इथं.
आमची जी डोंगर उतारायची जमिनीची धूप थांबली. महत्त्वाचे म्हणजे जमिनीची धूप थांबून आणि जे जमिनीत जमिनीचं जे रक्त वाहून जात होतं ते महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते थांबलं.
हा पाऊस कमी पडतो आणि बार बार शेतकऱ्याला ते नांगरणं मोगरणं हे परवडत नाही. तर SRT मुळं फक्त आपण टोकन यंत्राने हे पेरणी करतो, त्यामुळे हे पीक आपल्याला घेणं सोपं झालं. त्यामध्ये कापूस असेल, मका असेल, सूर्यफूल असेल.
खताचं प्रमाण कमी करूनही आज हे आपल्यासमोर कापूस दिसत आहे आणि याच्यात ज्या ठिकाणी आपल्याला याची चार फुटाची वाढ व्हायची ती आज सहा ते सात फुटापर्यंत वाढ होणार आहे. त्याच्यामुळे आपण याला तार, बांबू आणि काठ्याने याला कव्हर केलेलं आहे.
लागवड खर्च कमी झालेला आहे आणि उत्पादनात भरपूर वाढ झालेली आहे. जे की आपण आता हे बघतोय, ह्या झाडाची जी वाढ आहे ही खूप खूप चांगल्या प्रकारे आणि फळफांद्यांची जी वाढ आहे एकदम योग्य प्रकारे झालेली आहे आणि बोंडांची संख्या पण जास्त झालेली आहे.
भात पिकामध्ये चांगले रिझल्ट आल्यानंतर आपण याच्यामध्ये नगदी पिकंसुद्धा खूप चांगल्या प्रकारे घेत आहोत. या नगदी पिकांमध्ये विशेषतः वेलवर्गीय पिकं जी आपली राहतात त्याच्यामध्ये टोमॅटो आहे, काकडी आहे, कारलं आहे, दोडकं आहे यासारखी पिकं आणि त्याचबरोबर कांदा असेल, लसूण असेल, भुईमुंग असेल यासारखी जमिनीखालची पिकंसुद्धा आपण त्याच्यामध्ये फार उत्कृष्ट प्रकारे घेत आहोत.
वाल चांगला पिकल्यानंतर मूग, हरभरा असे मग सगळे कडधान्य घ्यायला लागलो. असे करता करता सव्वीस पिकं घ्यायला लागलो. मग त्याच्यामध्ये वांगी घ्यायला लागलो, वांगी चांगली लागली, टॅमॅटो, मिरची, कडधान्य, पालेभाज्या आणि हे करता करता सव्वीस पिकं झाली.
जेव्हा आम्ही पारंपरिक करतो तेव्हा आम्हाला वेळ भेटत नव्हता, ते जनावरं चारणं, ट्रॅक्टर शोधणं, मजूर शोधणं आणि SRT मध्ये तो विषयच येत नाही. आणि जे व पंधरा दिवस लागवडीला जातात ते आमची इथं दोन दिवसामध्ये भाताची वगैरे नाचणीची लागवड होऊन जाते.
ह्या वेळेस आम्ही SRT भात शेती लावली होती, ती खूप लवकर लावून झाली. त्यानंतर मग काय तर आषाढी वारी असते आणि आई त्यावेळेस वारीला जाऊन आली.
पैसे चांगले प्रकारे भेटतात आणि त्याच्यातून थोडा वेळ भेटतो. त्याच्यामध्ये आता मी चक्की आहे माझ्या घरी एक घरघंटी आणि दोन गिरगाई ठेवलेले आहेत.
के SRT हे तंत्र खूप छान आहे की त्याच्यामध्ये आपलं उत्पन्न पण वाढतं आहे, खर्च पण बचतो आहे आणि मजुरांची वगैरे सगळं काही देवाणघेवाण आपण स्वतः शेती आनंदात करू शकतो.
उडदाचा फक्त नाशक मारून आणि उडीद त्याच्यात आठव्या दिवशी फोकून दिला. आज उड उडदाची परिस्थिती अशी आहे का गुडघ्या एवढला उडीद आहे.
जर तणनाशकाचा जर इफेक्ट जर जमिनीवर होत असता, म्हणजे सजीवांवर, तर माझ्या शेतीमध्ये गांडुळं नसती. आज माझ्या जमिनीत जर गांडुळं आहेत तर तणनाशकांचा जमिनीवर कुठलाही इफेक्ट होत नाहीये.
जेवणामध्ये वापरणारं आपण मीठ, त्याचा वापर प्रमाणबद्ध असला तर ज जेवण चविष्ट लागतं, पण प्रमाणापेक्षा जास्त वापर केला तर ते जेवण बाधक ठरू शकतं. तसंच शेतीमध्ये रसायनांचा वापर, खतांचा वापर हा प्रमाणबद्ध असायला पाहिजे आणि SRT हे प्रमाणबद्धता जी आहे ती टिकवून ठेवतं किंवा ते करायला सांगतं. आणि जशी जशी जमिनीची सुपीकता वाढत जाईल तसं तसं रासायनिक खतांचं जे अवलंबित्व आहे शेतकऱ्याचं ते कमी कमी होत जातं. म्हणजे जमिनीमध्येच नैसर्गिकरित्या नत्र, स्फुरद, पालाश ज्याला आपण एन पी के म्हणतो, ह्या सगळ्यांची वाढ होते, मायक्रोन्युट्रियंटची वाढ होते आणि हे सगळं निसर्गच त्या पिकांची काळजी घेतो.
पाच एकरात शंभर क्विंटल कापूस काढणार मी. तसंच बाकीच्याही पिकामध्ये झालं, चाहे सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, मक्का असो, म्हणजे सगळ्या पिकामध्ये ज्वारी असो, म्हणजे प्रत्येक पिकाला ते यासाठी तंत्रज्ञान सूट झालं. त्याच्यामध्ये गांडुळाची संख्या वाढली. माझ्या शेतामध्ये आता लाखोनं गांडूळ आहे सध्या.
SRT मुळे आमच्या पेरू बागेमध्ये, करवंद बागेमध्ये उत्पादनात दीडपट फायदा झाला. दुसरी गोष्ट, SRT मुळे फळांची साईज, फळांची चव, फळाची चकाकी वाढल्यामुळं आम्ही तिथं ब्रँड झालो.
आमच्या हातामध्ये फारच कमी, पाऊस आमच्या हातात नाही, लेबर आमच्या हातात नाही, त्यांनी किती पैसे मागायचे दिवसाचे हे आमच्या हातात नाही. पण आमच्या हातात काय आहे की जर आम्हाला असा मार्ग मिळाला की खर्च कमी होतोय, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होतोय, हे जर आम्हाला मार्ग सापडला तर शेतकरी अतिशय आनंदी होतो. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने कोणतंही पीक असू दे, कोणत्याही पिकवणाऱ्या शेतकऱ्यांनी SRT चा विचार नक्की करून पाहावा, थोड्या जागेमध्ये तो प्रयोग नक्की करून पाहावा, म्हणजे त्याच्या लक्षात येईल की मी उत्पादन खर्च कमी करतो, ते क्लायमेट रेझिलियंट आहे, जास्त पाऊस पडू दे कमी पाऊस पडू दे पीक हमखास येणार, म्हणजे इन्शुरन्स आहे. SRT म्हणजे इन्शुरन्सच आहे.
नवीन जगण्याची उमेद SRTने दिली. जे आत्तापर्यंत आमची आम्ही मुंबईला दिवस का अठ्ठावीस एकोणतीस वर्ष मुंबईला जॉब केला, रिटायर झालो. मी आमच्या मिसेसला शेती, जन्म मुंबईचा, शिक्षण मुंबईला, लग्न झालं मुंबईलाच, पण ते गावाला आल्यापासून SRTमुळे ती त्या कामामध्ये इंटरेस्ट घ्यायला लागली. पहिले अजिबात शेतात इंटरेस्ट घेत नव्हती, पण ती SRTमुळे मला हे मोठं गिफ्ट मिळालं की माझी मिसेस शेतामध्ये, आम्ही त्यांना इंग्लिश कोंबडी बोलत होतो, पण ते गावरान कोंबडीसारखी झाली, शेतामध्ये काम करू लागली, मला मदत करू लागली.
शहात्तर साली मी अमेरिकेतनं परत आलो तेव्हापासून, आणि सत्याहत्तर साली माझं अनुराधाबरोबर लग्न झालं. अनुराधा कॅन्सर इम्युनॉलॉजिस्ट. आम्ही दोघंही अतिशय प्रतिष्ठित परिस्थितीतनं परत आलो होतो आणि तरीसुद्धा आम्हाला समाजामध्ये आम्ही शेतकरी म्हणून प्रतिष्ठा नव्हती.
समाजामध्ये आम्हाला चहा तर सोडा, पण प्रेमाने कोणी या बसा आणि पाणी घ्या असंही कोणी म्हणलं नाही. तेव्हा लक्षात आलं की माणसाला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीनच नाही चार गोष्टी लागतात आणि चौथी गोष्ट अगोदर लागते ती म्हणजे प्रतिष्ठा. आणि या देशामध्ये शेतकऱ्याला ती प्रतिष्ठा बिलकुल मिळत नव्हती. अशा प्रकारे माझी एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष अपमान आणि अवहेलना झाल्यानंतर मी ठरवून टाकलं की शेतीमध्ये म्हणजे भात शेतीमध्ये नांगरणी, चिखलणी आणि लावणी या गोष्टी कशा टाळता येतील याचा मी मार्ग नक्की शोधीन. आणि त्याच्या मागे मी हात धुवून लागलो आणि परमेश्वराने माझ्या हातामध्ये हे छान सुंदर प्रसाद, ज्याचं नाव SRT आहे, हे
एकच मंत्र SRT तंत्र.
SRT म्हणजे शेतीचा आमच्यासाठी तर आत्मा आहे.
शेतकऱ्यांना जीवदान देणारं तंत्रज्ञान.
SRT म्हणजे जीवामृत.
माझ्यासाठी जीव का प्राण SRT. आता मी SRT च झालो.
माझ्यासाठी एक अनमोल ऊर्जा आहे.
माती बलवान, आणि शेतकरी धनवान.
पीक पहिलवान
पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर.
पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. पेढा नाही, बर्फी नाही, नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर.
गोड मानुनी प्रसाद घ्यावा भक्ताने, गोड मानुनी प्रसाद घ्यावा भक्ताने, एवढे वैभव दिले या पांडुरंगाने, एवढे वैभव दिले या पांडुरंगाने.
गोड मानुनी प्रसाद घ्यावे भक्ताने, गोड मानुनी प्रसाद घ्यावे भक्ताने, एवढे वैभव दिले पांडुरंगाने, एवढे वैभव दिले पांडुरंगाने.
मोजता येत नाही मापाने मापाने, एवढे वैभव दिले या पांडुरंगाने, एवढे वैभव दिले या पांडुरंगाने.
मोजता येत नाही मापाने मापाने, एवढे वैभव दिले पांडुरंगाने, एवढे वैभव दिले पांडुरंगाने.